प्रलंबित असलेली वनसेवक आणि वनरक्षकाची जी काही भरती आहे या भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होऊ शकते अशा प्रकारची या ठिकाणी माहिती उपलब्ध झालेली आहे आणि <clears throat> लवकरात लवकर ही भरती सुरू व्हावी अशा प्रकारची अपेक्षा आपण या ठिकाणी करणार आहोत. कारण की भरपूर विद्यार्थी या वनरक्षक आणि वनसेवकची जी काही ॲड आहे या ॲडची वाट बघत आहेत. यामध्ये बघा आता <clears throat> 12,991 वनरक्षकाची मेगा भरती या ठिकाणी होणार आहे. 2026 हे वर्ष भरतीचं असणार आहे असं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये प्रॉब्लेम असू शकतो की ज्याचे वय या ठिकाणी संपते त्यांनी नेमकं काय करायचं, कारण की जवळपास कोणत्याही भरतीची जी काही प्रक्रिया असते ही 2-2 वर्षापासून सुरू असते की वनरक्षक भरती होणार किंवा मग वनसेवक भरती होणार किंवा मग पोलीस भरती होणार किंवा मग तलाठी भरती होणार आणि त्या भरतीची वाट बघत असतानाच विद्यार्थ्यांची एजबार होतात विद्यार्थी आणि त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सूट वगैरे मिळत नाही. हा एक मोठा इश्यू आहे, मोठा प्रॉब्लेम आहे, त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. राज्यात वनविभागात तब्बल 12,991 जागांसाठी वनरक्षक भरती होणार आहे. यामध्ये काय पात्रता आहेत, अभ्यासक्रम काय आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये, हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंट रिक्रुटमेंट महाराष्ट्र वन विभागात आणि इतर पदासाठी मेगा भरतीची घोषणा करण्यात आली आहे. या भरतीमध्ये राज्यात तब्बल 12,991 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. 10वी किंवा 12वी पास असलेल्या पात्र महिला आणि पुरुष उमेदवारांसाठी वन विभागात सरकारी नोकरी मिळवण्याची ही एक सुवर्णसंधी आहे. सुवर्णसंधी आहे, परंतु आधी ती संधी द्या विद्यार्थ्यांना, तेच त्याचं सुवर्णसंधीमध्ये रूपांतर करतील. भरती अगोदर काढा, ऑनलाईन प्रक्रिया सुरू करा, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू करा. विद्यार्थी रेडी आहेत, तुम्ही फक्त भरतीची जाहिरात टाका. ओके. त्यानंतर बघा विभागाचे नाव काय आहे तर महाराष्ट्र वन विभाग आहे. पदाचे नाव आहे वनरक्षक, वनसेवक तसेच शिपाई, मदतनीस, सफाई कामगार इत्यादी पदे. आता यामध्ये वनरक्षकाची भरती या अगोदर झालेली आहे. वनसेवकाचं जे काही पद आहे हे नवीन पद निर्माण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे याच्या ज्या काही क्वालिफिकेशन आहेत किंवा ज्या काही पात्रता आहेत त्या नेमक्या काय असतील ह्या जेव्हा ती ॲड येईल म्हणजे क्लिअर होईल त्यावेळेसच ते सर्व क्लिअर होईल की त्याच्या पात्रता त्यांनी काय मागितलेल्या आहेत. यामध्ये एकूण जागा असणार आहेत 12,991 संपूर्ण राज्यासाठी. महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी तुमचं नोकरीचं ठिकाण असणार आहे. महाराष्ट्रात कुठेही तुमची ड्युटी लागू शकते. अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन असणार आहे. वेतन या ठिकाणी 28,000पासून सुरुवात असणार आहे. त्यानंतर इतर देय भत्ते जे असतात ते भत्तेसुद्धा तुम्हाला DA TA वगैरे जे काही असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. अर्ज स्थिती काय आहे तर अर्ज प्रक्रिया करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. दिवाळीची गिफ्ट असू शकते विद्यार्थ्यांना, लवकरात लवकर हे भरती निघू शकते. शैक्षणिक आणि वयोमर्यादा काय आहे तर शैक्षणिक पात्रता काय आहे तर उमेदवारांनी किमान 10वी पास किंवा 12वी पास असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अर्जदाराचे वय जास्तीत जास्त 50 वर्षापर्यंत असावे. या ठिकाणी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 43 वर्ष वगैरे असते, 38 वर्ष असते. इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी 50 वर्ष दिलेलं आहे.
त्यामुळे नेमके हे जे वनसेवकाचं जे पद आहे यामध्ये नेमक्या काय पात्रता मागतात हे या ठिकाणी समजणं आपल्याला आवश्यक आहे. नेमकी जाहिरात आल्यानंतर तो विषय क्लिअर होऊ शकते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याचे जे काही अपडेट आहेत हे अपडेट आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. उमेदवारांची निवड प्रामुख्याने दोन मुख्य टप्प्यामध्ये केली जाईल. <clears throat> यामध्ये शारीरिक चाचणी आणि ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी होणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये बघा, उमेदवारांची शारीरिक क्षमता आणि तंदुरुस्ती तपासली जाईल. वनरक्षक पदासाठी हा टप्पा अनिवार्य आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षा लेखी परीक्षेत उमेदवारांना मिळालेल्या गुणावरच त्याची अंतिम निवड अवलंबून असेल. यामध्ये शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल टेस्ट आणि ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी एक्झाम आणि फिजिकल टेस्ट असणार आहे. ओके, त्यानंतर बघा दुसरा विषय, जिल्हानिहाय रिक्त पदांची संख्या किती असणार आहे हे आपण बघितलेलं आहे. 12,991 रिक्त पदांची संख्या आहे. यामध्ये 11 जिल्ह्यामध्ये या जागा सर्व विभागलेल्या असतील आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो. आता यामध्ये तुम्ही बघा जिल्हा तुमचा आणि यामध्ये पदांची संख्या किती आहे. तर नागपूरमध्ये 1852 पदे आहेत, ठाण्यामध्ये 1568 पदे आहेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 1535 पदे आहेत, गडचिरोलीमध्ये 1423 पदे आहेत, कोल्हापूरमध्ये 1286 पदे आहेत, त्यानंतर अमरावती आहे, धुळे आहे, नाशिक आहे, चंद्रपूर आहे, पुणे आहे, यवतमाळ आहे. अशा प्रकारच्या ह्या सर्व यामध्ये जागा असणार आहे. जिल्ह्यानुसार यामध्ये बाकीचे जिल्हेसुद्धा काही इन्क्लूड करायचे बाकी असतील ते सुद्धा अपडेट होईल ॲड आणि त्यामध्ये तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल. महत्त्वाची अपडेट आहे, जे काही विद्यार्थी आहेत ते शारीरिक चाचणी जी आहे त्याची तयारी सुरू ठेवा, त्याचबरोबर अभ्यासाची सुद्धा तयारी सुरू ठेवा. अभ्यासाचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर काही प्रमाणात उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही चेक करत राहा. ओके, धन्यवाद, thank you.